सध्या चर्चा आहे ते sachin pilgaonkar दिग्दर्शित navra maza navsacha 2 या चित्रपटाची. या चित्रपटात sachin pilgaonkar, supriya pilgaonkar, hemal ingle, swapnil joshi, Siddharth Jadhav, Jaywant Wadkar, ashok saraf, Nivedita Saraf, ali asgar या कलाकारांच्या मुख्य भूमिका आहेत. आता हा चित्रपट आपल्या भेटीला कधी येणार यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तर रेडिओ सिटी मराठीशी बोलताना सचिन यांनी या चित्रपटाबद्दल एक मोठा खुलासा केलाय. ते म्हणाले, आता चित्रपटाचं शूटिंग आणि डबिंग सुद्धा पूर्ण झालंय. बाकी याचं पोस्ट प्रोडक्शन सध्या सुरू आहे. याची धावपळ सगळीकडे सुरू आहे. चित्रपटाचं शूट करताना as an actor Swapnil Joshi, जो मला माझ्या मुलासारखा आहे, त्याने या चित्रपटात जे काही काम केलंय, मला वाटत नाही की याआधी त्याने इतकं सुंदर काम कुठल्या चित्रपटात केलं असावं. त्यात एक गाणं आहे जे चित्रपटाच्या शेवटी आहे. मी आणि गायक आदर्श शिंदेने ते गायलंय. तब्बल 19 वर्षांनी navra maza navsacha 2 या चित्रपटाचा दुसरा भाग आपल्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या मुहूर्तावेळी कलाकारांनी धमाल सुद्धा केली होती. तुम्ही navra maza navsacha 2 हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.